राज्यात सध्या काका पुतण्यांचा वाद जो आहे तो मोठ्या प्रमाणात राजकीय विषयात चर्चेला जात आहे. एकीकडे शरद पवार आणि अजित पवार यांचा वाद आपण पाहिलेलाच आहे, चिन्हापासून पक्षापर्यंत झालेला आहे आणि नागपुरात काल उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासमोर काटोलमध्ये सुद्धा अशाच पद्धतीने जे आहे anil deshmukh आणि पुतणे असलेले जे आहे ashish deshmukh यांचाही वाद आपल्याला पाहायला मिळाला. भाऊ, काय चालू आहे नेमकं?
आणि बघा, दोन हजार चौदामध्ये अतिशय चांगल्या मतांनी मला लोकांनी काटोलमध्ये निवडून दिलं. ते म्हणतात तुम्ही इथून चालू गेले, पण तुम्ही जनतेला विचारा, दोन हजार एकोणीसमध्ये ashish deshmukh समजा काटोल विधानसभा लढला असता तर अनिल देशमुखांची जमानत देखील वाचली नसती. ही वास्तविकता मी नाही सांगत, तुम्ही लोकांशी इथे बोलून घ्या. मोठ्या प्रमाणामध्ये विकासाच्या दृष्टीने येथील लोकांच्या ज्या अपेक्षा आहे ते ते पूर्ण करू शकले नाही. इथे तरुणांच्या संदर्भामध्ये उद्योग यावा, त्यासाठी एम I D C व्हावी, यासाठी शर्तीचे प्रयत्न जर आम्ही करत असू, इथे जनसामान्यांमध्ये मिसळण्याचं काम दस्तर खुद्द उपमुख्यमंत्री देवेंद्रजी या एका लहानशा गावात येऊन रात्रभर राहत असतील, एक आपलेपणा त्यानिमित्ताने शेतकऱ्यांशी जनतेशी निर्माण करण्याचे यशस्वी प्रयत्न भाजपाच्या वतीने जर होत आहे तर नक्कीच विरोधकांच्या पोटामध्ये दुखताय आणि त्याच्याच अनुषंगाने त्यांनी कालचे जे बयानबाजी केली हे मी सांगतो.
ज्या पद्धतीने ते काल बोलत होते कुठेतरी नैराश्य होतं असा आरोप जो आहे आपले चरणसिंग ठाकूर यांनी केला आहे. तुम्ही कसं पाहता? तुमचे काका अगदी जवळचे घराचे संबंध राहिलेला तरी अशा पद्धतीने वाद होतो.
नाही बघा, आता जर जनतेतून रिस्पॉन्सच मिळत नाही आहे तर नैराश्य येणं स्वाभाविक आहे. नैराश्यातून माणूस काहीतरी बोलून जातो. वय देखील त्यानिमित्त त्यांनी मो-, मनाचा मोठेपणा दाखवला पाहिजे होता, तरी देखील काका असल्यामुळे त्यांनी जे काही बोललं त्याच्याबद्दल मला काही त्यांच्याबद्दल म्हणणं नाही आहे. ह्या सर्व संदर्भामध्ये जनतेच्या माध्यमातून, सरकारच्या माध्यमातून, देवेंद्रजींच्या माध्यमातून काटोल नरखेड विधानसभेचा अजून विकास कसा करता येईल त्याच्यासाठी आम्ही सार्थक प्रयत्न करताना नक्कीच दिसू.
या मतदारसंघामध्ये कुठेतरी भीतीचं वातावरण होतं त्यांच्यामध्ये,
नाही नाही, असं बघा काही नाही, अतिशय चांगला असा मतदारसंघ आहे, पण कुठंतरी एखादं काम त्यांनी केलं असं जर जनतेला विचारलं तर पंचवीस तीस वर्षाच्या कालावधीमध्ये एकही काम त्यांचं जनता दाखवू शकत नाही. आणि ते जर आम्ही करत असू, लोकांना जर फरक दिसत असेल तर नक्कीच या संदर्भामध्ये रोष त्यांना जनतेमधून जाणवतो आहे आणि म्हणून नैराश्य नक्कीच त्यांच्यामध्ये आलं.
कुठेतरी तिकडे राज्यातही सुरू आहे अजित पवार, शरद पवार आणि इकडे
आणि बघा, दिवस शेवटी पुतण्यांचे आहे. घड्याळ कोणाला मिळाली? पुतण्यांना मिळाली.
आता त्यांच्याकडे, आमच्या काकांकडे चिन्ह देखील राहिलं नाही आहे. बदल व्हावा, नवीन विचारांना जनतेकडून नक्कीच प्रोत्साहन देण्यात येतं आणि नवीन दमाचा जर कोणी आला तर जास्ती भागाच्या विकासासाठी प्रामाणिक प्रयत्न करू शकतो. ज्यांनी आयुष्यभर काही करू शकले नाही त्यांना पुन्हा विश्वास देऊन काही लोकांच्या हाती लागेल असं लोकांना बिलकुलही वाटत नाही. आणि म्हणून पुतण्यांचे दिवस राज्यामध्ये, आमच्या जिल्ह्यामध्ये नक्कीच चांगले आहे, अजून चांगले होतील.
नक्कीच पुतण्यांचे दिवस सुद्धा सुरू आहे असं त्यांनी बोलून दाखवलं आहे. आपल्यासोबत सुधाकर भाऊ आहे. सुधाकर भाऊ, काल anil deshmukh तुमच्यावर सुद्धा वारंवार बोलत होते की राजकीय आखाडा नाही, राजकीय आखाडा नाही, मात्र आखाडा झाला कुठेतरी.
आखाडा म्हणाल नाही, त्यांचे भरकटलेले विचार आणि बावचाळलेलं व्यक्तिमत्व हे काल दिसत होतं. असं आहे की आत्ताच आशिष बाबूंनी सांगितलं, खरी गोष्ट आहे, त्यांच्याजवळ आता चिन्ह नाही, पक्ष पण नावाला उरलेला आहे, कार्यकर्ते भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश घेत आहे. साहजिकच आहे, अशा मानसिकतेमध्ये माणूस थोडासा बावचाळतो आणि त्यात अनिल बाबू बावचाळले. वास्तविक पाहता मी काही बोललो नव्हतो, त्यांनी चारदा माझं नाव घेतलं, मला आनंद झाला की कोणीतरी विरोधी पक्षाचा हा माणूस मला विचारतोय, माझी कॉग्निझन्स घेतोय, मी त्यांना शुभेच्छा देतो.
नक्कीच कुठेतरी त्यांनी नैराश्यातून हे बोलल्याचं सुद्धा आहे जे भाजपचे जिल्हाध्यक्ष सुधाकर कोळी यांनी बोलून दाखवले आणि दिवस सध्या जे आहे ते पुतण्यांचे आहे असा सुद्धा ashish deshmukh यांनी बोलून दाखवलेला आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट सौरभ भोलेसह पराग ढोबळे, saam TV news, Paradshinga, Katol, Nagpur.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.